परळीमधील श्यामाप्रसाद मुखर्जी हा उड्डाणपूल जो आहे तो उड्डाणपूल उद्यापासून रहदारीसाठी एकदम बंद केला जाणार आहे. यासाठी परळी बायपास मार्ग जो आहे तो या मार्गाचं वाहतुकीसाठी वापर करण्यात येणार आहे. आणि सध्या परिस्थिती पाहिला गेलं तर हाच उद्या रहदारीसाठी जो सध्या चालू आहे तो रहदारीसाठी उद्या हा या पुलाचं काम चालू असल्यामुळं हा पूल जे आहे ते वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. मात्र यामध्ये कोणकोणते कामं केली जाणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बऱ्याच वर्षापासून हा पूल जो आहे तो जशाच तसं याचं काम पाहायला मिळतंय, मात्र याची दुरुस्तीचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. परळी शहरातील हा श्यामप्रसाद मुखर्जी रेल्वे उड्डाणपूल दुरुस्तीसाठी म्हणजे उद्यापासून वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे बीड आणि गंगाखेड तसेच परभणीकडे जाणाऱ्या वाहनधारकांनी परळी बायपास रोडचा वापर करावा लागणार आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वाहन जे आहे ते मोठे लोडिंगचे वाहनं या ठिकाणी पाहायला मिळते, त्यामुळे साहजिकच आहे अपघात होऊ नये म्हणून याची काळजी म्हणून परळी बायपास रस्ता जो आहे तो हाच याचा अवलंब करण्यात यावा, परळी बायपास या मार्गाचा वापर करावा असं आव्हान जे आहे ते राष्ट्रीय महामार्ग उपविभाग लातूर यांनी हे आवाहन करण्यात आलं आहे. आणि उद्यापासून ही वाहतूक जी आहे ते या पुलाच्या कामामुळं या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. मात्र समाज माध्यमामार्फत ही मोठी नाराजी जी आहे ती पाहायला मिळत होती आणि त्याच्यामुळं जे आहे ते या आता कामाला सुरुवात होणार आहे. आणि नेमकं परळी बायपास हा रस्त्यामध्ये कुठं अडचण आहे का, जो राष्ट्रीय महामार्ग हा पर्याय म्हणून वापरला जाणार आहे त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यान असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य जुंबलिया, Beed, परळी.